नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त एक माझ्या आईच्या हातची रेसिपी आहे, लोणच्याचा प्रकार आहे, पटकन आणि झटकन होणारा. तर इथं आपण ह्या मिरची आणि लिंबू ह्याचं मस्त असं शिजवून लोणचं करणार आहे. तर इथे ह्या मिरच्या घेतल्यात मी, तर त्याला आपण इथं उभी खाप करून घेतलेली आहे मिरच्यांची. हे बघा, फक्त मध्ये ह्याला चीर पाडायची आपल्याला. ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. आणि इथं मी पाच ते सहा लिंब घेतलेत. तर ह्या लिंब पण आपल्याला अशी अर्धी कापून घ्यायची. एका लिंबाचे आपल्याला चार फोडी करायच्यात. आपल्याला लागणार इथं थोडीशी हळद एक चमचाभर आणि इथं मीठ लागणार आहे आपल्याला चवीनुसार आणि तेल. आपण पाणी घेणार आहे. बघू शकता आपण इथं ही लिंबाच्या चार भाग करून ह्याच्या बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. इकडे ह्या मिरच्या आहेत. मिरच्याची देठ आपण अशीच ठेवणार आहे, ती काय काढणार नाही आपण. आपण मिरच्याची देठ पण अशीच ठेवलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं, इथं पाणी टाकायचं थोडंसं. पाणी टाकू आपण हळद, मीठ, मिरच्या, ह्यात टाकू ही चिरलेली लिंब. खूप सोपी आणि साधी एकदम ही रेसिपी आहे. आता ह्याला मस्त आपण ह्या हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यात फक्त शिजवून घ्यायचं. आता व्यवस्थित एक दहा मिनिटं छान ह्याला शिजवून, पाणी हे आपण ह्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकले, जास्त टाकले नाही, अर्धा ते एक पेलाच पाणी टाकलंय. हे पूर्ण आटेपर्यंत ह्याला छान शिजवून घ्यायचं. तर इथे टाकूया झाकण आपण. ही माझ्या आईच्या हातची रेसिपी. आज माझा वाढदिवस आहे, आज आईच्या आठवण आली, वाढदिवस आहे, त्यामुळे मी आज ही रेसिपी बनवतेय. तर इथं बघू शकता आपण दहा ते पंधरा मिनिटं झालेत. ह्यातली आपली मिरची आणि लिंबू छान शिजले गेले, पूर्ण पाणी ह्यातलं आटलंय. आता ह्यात टाकूया आपण थोडंसं तेल आणि इथे टाकूया अजून थोडंसं मीठ. आपण आधी पण यात मीठ टाकलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं मस्त असं एक पंधरा मिनिटात आपलं छान हे मिरची आणि लिंबूचं एक तात्पुरतं असं आठ ते दहा दिवस आपण जर हिला बरणीत ठेवलं तर हे लोणचं खूप छान होतं. हे भाक शिळ्या भाकरी बरोबर हे जास्त छान लागतं.
तर बघू शकता इथं मस्त असं हे आपलं लिंबू मिरचीचं शिजवून लोणचं तयार झालेलं आहे. असे रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.